आर एस एसला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, या अनुषंगाने हा देखावा सादर केलेला आहे. मी भगवा ध्वज बोलतोय. काय सांगशील, देखावा पाहून आलास, कसं वाटतंय?
हिंदू बांधवांपर्यंत ही माहिती पोचली गेली पाहिजे. आर एस एस काय काम करतं, कशा पद्धतीने काम करतं, कुठल्या किती रूट्सपर्यंत ते गेलेलं आहे.
देखाव्यातनं कसं सांगावं या या मंडळाने कळवलंय आणि याच्या आधी असा देखावा कधी झालेला नाहीये. आर एस एस हे काय आहे ही व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पाहून ल- नक्कीच लवकर कळेल.
आर एस एस काय करत आहे ते कळतं. कॉमन लोकांना हे कळणं खूप गरजेचं आहे की ही संघटना काय करते आपल्यासाठी.
ज्या पद्धतीने ही शॉर्ट फिल्म दाखवली त्या पद्धतीने आपली जी आजची येणारी पिढी आहे त्यांना ह्याबद्दल काहीच माहिती नाही.
संघाचं कार्य किती छान आहे, कसं होतं, काय होतं, कारण आजपर्यंत फक्त संघावर अन्यायच झाला आहे. संघाच्या विरुद्धच बोलण्यात आलं, कारण इथं फक्त गांधी घराण्याशिवाय दुसरं काहीच नाही. गांधी घराण्याने आजपर्यंत फक्त सत्ता उपभोगण्यासाठी पूर्ण भारताचा पूर्ण गैरवापर केला.
ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, गणेश उत्सवामध्ये वेगवेगळ्या मंडळांकडून विविध देखावे जे आहेत ते साकारले जात आहेत. कुठे जिवंत देखावे आहेत तर कुठे प्रतिकात्मक देखावे जे आहेत ते साकारल्याचं पाहायला मिळतात. मात्र पुण्यामध्ये एक असं मंडळ आहे जे गेल्या अनेक वर्षांपासून समाजामध्ये बदल घडवण्यासाठी सामाजिक प्रबोधनपर देखावे जे आहेत ते सातत्याने सादर करतं. ते मंडळ म्हणजे आपलं गोखले स्मारक चौक, जे आपल्याला गुडलक चौकामध्ये हे मंडळ पाहायला मिळतं. याच मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. यंदा त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली या शताब्दी महोत्सवानिमित्त आर एस एस बद्दल सांगा माहिती सांगणारं एक चित्रपट जे आहे, शॉर्ट फिल्म, ते या ठिकाणी देखावाच्या स्वरूपामध्ये त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे आणि त्याला पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि खूप चांगला प्रतिसाद या मंडळाला मिळतोय. आपल्यासोबत कार्यकर्ते स्वतः आहेत. काय सांगाल, नेमकं काय मांडायचं होतं आणि ते तुम्ही मांडलेलं आहे आणि त्यातून लोकांच्या कशा पद्धतीचा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
गणेशोत्सव हे समाज प्रबोधनाचं माध्यम असलं पाहिजे, हा कायम आपल्या मंडळाचा हेतू आहे. ज्याच्या उत्सवातनं समाजाचं प्रबोधन होईल, समाजाला काहीतरी नवीन माहिती मिळेल, नवीन काहीतरी शिकायला मिळेल, असा आमचा कायम प्रयत्न असतो. आम्ही सगळेजण संघाचे स्वयंसेवक असल्यामुळं संघाविषयीची लोकांमध्ये असलेली भावना ही पडताळून त्यांच्या ह्याच्यावर पूर्ण संघाची माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. संघ म्हणजे फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संचलन आणि शाखा असा विषय नसून संघाचे विविध सामाजिक क्षेत्रामध्ये असलेले विविध वेगळे वेगळे प्रकल्प आणि त्याच्यासाठी लोकांनी आपलं जीवन झिजवलंय त्या सगळ्याची माहिती या लघुपटातनं द्यायचा आमचा प्रयत्न होता.
दुसरी गोष्ट म्हणजे खरं तर अनेक गणेश मंडळ अशी आहेत की ज्यांना देखावा म्हटलं की आपल्याला पाहतो की विद्युत रोषणाईचा झगमगाट असतो, साऊंड असतात, डीजे असतात, मात्र इथे असं कुठलंही आवाज तो खर्च जो आहे तो न राहता एकदम साध्या पद्धतीत गणेशोत्सव साजरा होतोय आणि त्यातूनही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेमकं काय काम करते याची माहिती दिली जाते. अशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करावा असं नेमकं का वाटलं आणि नेमकं आर एस एस हा विषय लोकांपर्यंत मांडावा असं नेमकं का वाटलं?
पहिली गोष्ट म्हणजे अशा पद्धतीचा गणेशोत्सव करावा हेच अभिप्रेत आहे गणेशोत्सवामधनं. समाजातनं आलेला पैसा हा वैयक्तिक किंवा एखाद्या विशिष्ट गटाच्या करमणुकीसाठी किंवा समाजाच्या समाजाच्या करमणुकीसाठी नसून तो समाजाच्या प्रबोधनासाठी, माहितीसाठी आहे हे लक्षात ठेवून त्याचं भान ठेवून पुढचाही उपक्रम करावा असं मंडळाचं पहिल्यापासून मत आहे. आणि हा संस्कार सुद्धा आम्ही स्वयंसेवक असल्यामुळे त्याच ह्याच्यातनंच आमच्यामध्ये रुजलेला आहे. तर सगळ्या बाकीच्या मंडळांचे जे काय त्यांचे उपक्रम असतात त्याच्या व्यतिरिक्त वेगळे उपक्रम करून एक वेगळा समाजासाठी काहीतरी आपण छोटासा भाग देऊ शकतो या भावनेतनं आम्ही काम करतो. आम्ही गेले बावन्न वर्ष गणेशोत्सव मंडपातच रक्तदान सुद्धा घेतोय. आम्ही चैतन्य दौड नावाची छोटी मॅरेथॉन स्पर्धा घेतलेली, सायकल स्पर्धा घेतलेली. पूर्वी जेव्हा सा समाज माध्यम हे ते नव्हतं, मुलांना करमणुकीची साधनं कमी असायची, त्यावेळी आम्ही लहान मुलांच्या महिलांच्या स्पर्धा घ्यायचो. असे विविध समाजासाठी उपयोगी होणारे, समाज एकत्र येणारे उपक्रम कायमच आम्ही चालवत आलेलो आहोत.
नक्कीच तुमच्या या मंडळाला साधारण किती वर्ष पूर्ण झाले, किती वर्ष जुनं हे मंडळ आहे आणि मंडळाचे कार्यकर्ते सध्या तर कुठे कुठे स्थित असतात? मात्र मला असं समजलंय की वेगवेगळ्या गावांमध्ये किंवा वेगवेगळ्या शहरांमध्ये ते स्थित आहेत, मात्र गणेश उत्सवात ते एकत्र येतात, तर काय सांगाल?
आमच्या मंडळातले सर्व कार्यकर्ते हे एकतर व्यावसायिक आहेत किंवा नोकरीला आहेत, कोणीही बेरोजगार नाही. ह्या ठिकाणी ह्या जागेवर आमचं गेले सत्याऐंशी वर्ष मंडळ चालतंय. ह्या आत्ता जशी भावना आहे त्याच भावनेतनं गेले सत्याऐंशी वर्ष वेगळे वेगळे कार्यकर्ते काम करतायत. आमचे काही कार्यकर्ते तर परदेशात असतात, ते फक्त गणेशोत्सवासाठी इथे येतात, अशा पद्धतीचं आहे. आम्ही व्यावसायिक असल्यामुळं आजूबाजूच्या व्यावसायिकांना आम्ही जेव्हा पंधरा दिवस मांडव घालून त्यांच्या व्यवसायाला थोडीशी अडचण करतो तेव्हा आम्हाला वाईट वाटतं, पण शेवटी समाजासाठी काहीतरी करायचं त्याच्यात ते पण सहकार्य करतात. त्यामुळेच आम्ही गेले वीस वर्षापासून वर्गणी वगैरे मागण्याची प्रथा बंद केलेली आहे. आपल्याला उत्सव जो साजरा करायचा आहे तो समाजाला कुठेही त्रास न होता करायचा ही भावना कायम आहे.
नक्की. तर एकंदरीत आपण पाहतोय की माझ्या पाठीमागे या ठिकाणी संघ परिवारातील जे काही संघटना असतील या सगळ्या संघटनांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार जे आद्य संघचालक सरसंघचालक म्हणून ज्यांची ओळख आहे यांची प्रतिमा या ठिकाणी लावलेली आहे. द्वितीय संघचालक असतील त्यांची देखील प्रतिमा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. याशिवाय भारत मातेचं प्रतिमा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गणेश गणे गणरायाची सुरेख अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी विराजमान झालेली आहे. एकूणच यंदाचा हा देखावा मी भगवा ध्वज बोलतोय अशा पद्धतीने गोखले स्मारक चौकाकडून यंदा साकारण्यात आला होता आणि ते पाहण्यासाठी पुणेकरांची मोठी गर्दी या मंडळाला मंडळाकडे ओढावलेली आहे आणि ती आपल्याला प्रत्यक्षात पाहायला देखील मिळते. आपण आजूबाजूच्या बा-, बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुणेकर नागरिक जे आहेत ते जमा झालेले आहेत आणि हे सगळे खरं तर वेगवेगळ्या ठिकाणाहून येत या ठिकाणी या देखाव्यात हे या दे-, हा देखावा जो आहे तो त्या सगळं सर्वांनी पाहिलेला आहे आणि एकूणच समाजाला अभिप्रेत असणारा गणेश उत्सव या मंडळाने साजरा केलेला आहे. अशा पद्धतीने सामाजिक प्रबोधन, अ, सामाजिक प्रबोधन जे आहे ते या मंडळाकडून, अ, करण्यात येत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.